श्री क्षेत्र गंगा देवस्थान वाफे शहापूर येथे आषाढी एकादशी निमित्त भाविकांनी श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली असून अगदी शिस्तबद्ध रांगेत उभे राहून विठू माऊलीचे दर्शन घेतले. दरवर्षी गंगा देवस्थान वाफे येथे भाविक मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. यावेळी शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा यांनी सुद्धा गंगा देवस्थान वाफे येथे जाऊन विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेत भाविकांची विचारपूस करून शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ज्ञान देवाची करणे, ज्ञान देवाची करणे, गीता अवतरली आवनी, गीता अवतरली आवनी, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई. संत तुका शिरोमणे, संत तुका शिरोमणे, संत श्रेष्ठ तत्वज्ञानी, संत श्रेष्ठ तत्वज्ञानी, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई. संत एका जना चोखा, संत एका जना चोखा, धरिला समतेचा ठेका, धरिला समतेचा ठेका, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई.
कानो पात्रा बहिणा जना, कानो पात्रा बहिणा जना, उद्धारिले जीवना, उद्धारिले जीवना, माझे विठाई रखुमाई.